हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Oriented. Orientedचा मराठीत अर्थ विशिष्ट प्रकारच्या व्यक्ती किंवा गोष्टीमध्ये रस असलेला किंवा त्यासाठीचा रोख असलेला, प्राधान्य असलेला, देणार, अभिमुख, पूर्वेकडे तोंड करून जाणे, पूर्वाभिमुख बांधणे, एखाद्या स्थळाशी परिचित होणे किंवा दिशा देणे होत आहे. Orientedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We sell only female oriented products. दुसरा वाक्य आहे, She is very career oriented. तिसरा वाक्य आहे, Our students are oriented towards science subjects. चौथा वाक्य आहे, The country's economy is export oriented.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.